धुळे शहरात दिवाळीचा उत्साह, घर सजावटीच्या वस्तूंनी बाजारपेठ सजली. दिवाळीच्या सणाला नवनवीन कपडे आणि गोडधोड पदार्थांची परंपरा असली तरी यंदा धुळे शहराच्या बाजारपेठेत घर सजावटीच्या वस्तूंनी विशेष उधाण आले आहे. शहरातील प्रमुख बाजारपेठ ग्राहकांच्या गर्दीने फुलून गेल्या असून दुकानांमध्ये खरेदी विक्रीची मोठी उलाढाल दिसून येत आहे. पारंपरिक दिवाळीला आधुनिकतेचा स्पर्श देणाऱ्या वस्तू खरेदी करण्यासाठी महिला आणि बच्चे कंपनी विशेष गर्दी करत आहेत. शहरासह ग्रामीण भागातील नागरिक ही मोठ्या उत्साहाने खरेदीसाठी येत असल्याने संपूर्ण धुळे शहरात एक चैतन्यमय वातावरण निर्माण झाले. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर धुळे शहरातील पाच कंदील, जुना आग्रा रोड आणि मालेगाव क्रॉसिंग रोड परिसरात व्यापाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात दुकाने थाटली आहेत. या दुकानांमध्ये विविध प्रकारचे आकर्षक आकाश कंदील, मनमोहक तोरण, झुंबर, पाण्यातील दिवे आणि आकर्षक रांगोळ्या विक्रीसाठी दाखल झाल्या आहेत. व्यापाऱ्यांनी आणलेल्या या नवनवीन आणि आकर्षक गृहसजावटीच्या वस्तूंना ग्राहकांकडून मोठी पसंती मिळत असून खरेदीसाठी नागरिकांची झुंबड उडत असल्याचे चित्र आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
पहले तो आपको सबको दिवाली की, पूरे धुलिया वासियों को सबको दिवाली की बहुत बहुत शुभकामनाएं। मैं आसिफ भाई, शाह इलेक्ट्रिक का ओनर बात कर रहा हूँ। मेरा लोहा बाजार के अंदर शाह इलेक्ट्रिक शॉप है। आप मैंने लाइटिंग का पूरा पूरा माल लाया हूँ, नया डेकोरेशन का कंदील है, लाइटिंग है, दिया है, सब कुछ माल है मेरे पास। एक बार आओ, आपको पूरा होलसेल दाम में, अच्छे दाम में और अच्छा नया पूरा फुल वैरायटी में माल मिलेगा।